जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या Aadiwasi Babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मग आलो एक कर्टुली गावसाय रानामध्ये. तर बघू आज आपल्याला कवडी कर्टुली मिळता. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मग आता जाऊ आपण कर्टुली गावसाय. हे इकडं बघू आपण आधी जाऊ. मित्रांनो, इथे एक करटुल्याचा येल आहे बरं का, पण त्याला काही दिसता नाही. हे इथे एक जराशी दिसत, बाकी कळ गेला जळून. हे बघा, इथे एक गवसला, इथे जरा बरा गवसलाय बरं का. हे पहिलाच करटुला गवसलाय. तर याला घ्याव तोडून. आणि हे इकडून आहे ना, इकडून नाही बरं का, हे बारीक बारीक कळा ते गेला जळून. मध्ये पाऊस नव्हता त्याच्यामुळे ना कर्टुली काय आवडी मठांनी झालीच नाही. हे काय इकडून काय पिकून गेल्या, इथं पिकून सडून गेल्या. तर चला ह्या घ्याव तोडून आपण पहिला एक तर एक. हे बघा, थोडीशी कीड लागलेली दिसत आहे, पण काय नाही, चांगला आहे हे. तर चला, एक तर मिळाला करटुला. मित्रांनो, इथं दोन चांगले मिळाले बरं का. इथे एक आहे आणि याच्यात एक आहे. हे इथं दोन चांगले मिळाल्या. तर चला यांना घ्यावं आता आपण तोडून. अशी लागता कर्टुली. ह्या बघा, हे साबराव पण आहे ना, येल आहे बरं का. तर इथे एक बारीक दिसत कुठं, हे इथं आतमध्ये, आणि हे इथे एक दिसत. तर ह्या घ्याव तोडून, बाकीचं सगळं कळजा. मित्रांनो, इथं बघा कुरडूची भाजी कवडी आहे, पण त्याला पार आता कोंबडा आला. ह्या काय फुलं आल्या फार त्याला, नाहीतर नेली असती इथून आपण कुरडूची भाजी. पण जाऊ द्या, आज आपण फक्त करटुल्या आलोय तर करटुलीच बघू. मित्रांनो, इथे एक येल दिसत बरं का, गावात जरा वाढलाय जराशी व्यवस्थित. आपण आहे ना काडी ना उचकून बघू कर्टुली आहे का नाही. कर्टुली काय दिसत नाही बरं का.
कळस दिसता नाही काय इथं. इथे गेलाय. यातलं काय आहे का बघू. एक तर पार पिकून गळून गेलाय. हा, हे काय दुसरं आहे इकडे पिकलाय. मागच्या वेळेसच यायला लागल. नाही बरं का. हा, इथे एक दिसत बघ हिरवा. हे काय, हे बघा, इथे एक दिसला. हे इकडे ह्या गेल्या सडून पार. काय हरकत नाही, एक ते एक. चला, ह्या घ्या तोडून. कुठं गेला? हा, हे इथे हे बरं आहे. मित्रांनो, इथं वरती आहे ना बिटक्याचा कोटा दिसला. ह्याला हे इथं आहे टणटणीच्या पानाला, त्यामुळे तुम्हाला दाखवतो. ह्या बघा, इथं ह्या बिटक्याचा कोटा. तर आपण आहे ना त्याला हात नाही लावणार, कारण हात लावला ना कोट्यांना का त्या परत पाखर आहे ना बसता नाही येऊन त्या कोट्यांमध्ये. तर ते बाजू ना तोंड आहे, त्याच्यामुळं मला काही दाखवता येणार बरं का. पण ह्यारा कावडा भारी येणलाय त्यांना. होय, त्याच्यात अंडी पिल्ला काहीतरी आणि इकडून किंवा नुकताच बांधला आहे. इथं इथे नाही बरं का करतो. लय बारीक बारीक कळा इथं, आणि ज्या आधी आलेली त्या गेल्या फार पिकून सडून. हे इकडून याला मित्रांनो, इथे एक दिसत येईल हे साबरीवर, तर एकच करटुला दिसत बरं का इथं. हे बघा, या. इथे एकच मिळालाय, एकच दिसलं.
मित्रांनो, इकडून आपल्या आधी कोणतरी हिंडलेलं आहे बरं का, कारण हा बघा येल पार त्यांना वाहून धरलाय. हे कळस दिसता आणि पुढं बारीक बारीक नाही म्हणून थोडीशी दिसत हे इकडं पिकून गेलेली. पण चला, इथं काय मिळेल म्हणून आपल्याला काय वाटत नाही, कारण हा पूर्ण येल त्यांना वाहून धरलेला आहे. वाहून धरलेला म्हणजे उचकून बघितलेला आहे पूर्ण. आतमध्ये काय काय पिकलेली दिसता. हे इकडं ते खराब होऊन गेली होय, ते काय खराब झालेलं आहे. तर चला निघू पुढं, हे इकडं बघू. मित्रांनो, इथं पण एक येल आहे बरं का, ह्याला इथं हे साबरी. तर त्याला एक दिसलंय पण ते किडीचाच दिसत. हे इथं कीड लागलेली, ह्या बाकीची गेल्या पिवळी हो. हे बघा, मागच्या आपण आठवड्यात नाही यायला ह्या मिळाली असती चांगली, पण आपल्याला जमला नाही यायला. हे काय इकडे एक पर गेलाय सोडून, हे इकडं पुढं कुठं रे, हा ते तिथं इथे एक आहे, हे घ्याव. आणि अजून बघू एखादा अर्धा जर मिळाला तर मिळाला. मित्रांनो, इथे एक याला चांगली करटुली दिसता बरं का, चांगली म्हणजे 2-3 वय. हे बघा, पण कसं आहे एक नंबर आहे, पण असा चांगला मोठा आहे. एके बाजून थोडीशी कीड लागलेली दिसत आहे, पण इथे एक दिसत, हे इथे एक आहे, इथं 2-3 याला कीड लागलेली दिसत आहे. आणि हे इकडं इकडं एक आहे, हे पिकलेलं आहे पण ते खराबच दिसत आहे. हे इथं बघा, इथे एक चांगला दिसत. तर 4-5 मिळाल्या इथं, तर घ्यावं आता आपण त्या तोडून. मित्रांनो, आपल्याला एके भाजीपुरती ना करटोली मिळाल्या, तर आता आपण निघणार आहे घरी. तर करटोली कवडी मिळाल्या मग तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, आवडी करटोली मिळाल्या. तर आपला एके भाजीचा काम होणार आहे. हे वर्षी आपल्याला पहिल्यांदाच ह्या करटोली मिळाल्या. तर मित्रांनो, आता आपण निघणार आहे घरी आणि घरी गेल्यानंतर आहे ना करटोल्याची भाजी करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला मग निघू आता घरी. मित्रांनो, आता आपण करटुल्याची भाजी बनवणार आहे. तर करटुली पहिल्यांदा ना आपण धुवून घेऊ आणि त्याच्यानंतर व्यवस्थित कापून घेऊ, कारण थोडी कीड आहे.
मित्रांनो, आता आपण कर्टुली कापून घेणार आहे. कापताना अशी उभी कापणार आहे आपण. थोडंसं बघून कापायला लागेल. हे जरा निबार झालंय, त्याच्यामुळे बिया निबार राहते त्याच्यात. असं उभं आपण आहे ना कापून घेणार आहे. कापताना थोडं बघून कापायचं, कारण किडे बीड लागलेले राहते त्यांना. आणि ह्या ज्या निबार बिया तर त्या आपण काढणार आहे त्याच्या. हे बघा, अशा बिया आपण काढून घ्या. त्या बिया आहे ना कडू लागत्या, निबार बिया आहे ना त्याच्यासाठी.
जवळून लय भारी दिसत.
मित्रांनो, अशी आहे ना सगळी कर्टुली आपण आता कापून घेऊ, अशी बारीक बारीक. मित्रांनो, कर्टुली आपली झाल्या कापून. ह्या बघा, आवडी निघाली भाजी. मित्रांनो, आता आपण करटुल्याच्या भाजीला देणार आहे फोडणी. तर आता आपण हे बघा, इकडं कढई ठेवले तापाय, इकडं शेंगदाण्याचा जराशी कूट घेतलाय मिक्सरला वाटून, कांदा आहे आणि इकडं मसाला. इकडं कांदा झालाय परतून. बघा, असा जरा व्यवस्थित कांदा परतून घ्या आणि मग त्याच्यानंतर मसाला टाकून.
मिरची. ओके.
आता करटोली टाकून कांदा उभा कापायला लागला.
नंतर.
आणि आता आहे ना शेंगदाण्याचा कूट टाकू, थोडा टाकवलाय, नको टाकू.
अजून टाकायला लागेल का?
नको बस.
आणि आता पाणी,
थोडंसं पाणी घ्या एक.
मीठ. आणि आता पाणी होतं. बस का? एकदा व्यवस्थित परत खाली. बारीक गॅस होय ना, आता चांगली उकळी येऊन द्या आणि मग भाजी झाली का मग बसू आपण जेवाय. मित्रांनो, भाजी आपली होत आली बरं का, बराचसा आटलाय पाणी, अजून वाटलं थोडंसं आटू आणि मग गॅस बंद करू. करटुल्याची भाजी आपली झाली आहे आणि आता आपण बसणार आहे जेवाय. मित्रांनो, ताट घेतलाय आपण वाढून आणि आता आपण बसलोय जेवाय. तर जेवाय या, बघू आपली करटुल्याची भाजी कशी झाली. हे वर्षी आपण पहिल्यांदाच खातो. मस्त झाले मित्रांनो. तर जेवाय या. आणि मित्रांनो, तुमच्या इकडे जर ही भाजी मिळत होई तर नक्की करून खा. आणि आमच्या इकडे याला करटुली सांगता, तुमच्या इकडे याला काय सांगता कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला होया तर लाईक करा आणि माझ्या चॅनल नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.